नमस्कार मित्रांनो, नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
तर शेतकरी मित्रांनो, आपल्या त्रिमूर्ती कृषी यंत्र चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आपले व्हिडिओ नेहमी शहाजी पाटील साहेब बघतात. आता ते चौघजण गाडी घेऊन हे बळीराजाचं कोळपणी यंत्र घेण्यासाठी आलेलं आहे. त्यांनी मशीन खरेदी केलेलं आहे. त्यांना मशीनचा डेमो आपण चालू करून दाखवलेला आहे आणि त्यांची आपण मुलाखत आपण ऐकणार आहे. त्यांनी व्हिडिओवर बघून कशा पद्धतीनं कराडवरनं कमीत कमी साठ ते सत्तर किलोमीटरवरनं त्यांचं सुपणे गाव आहे कराडच्या बाजूला, तिथून ते आपल्याकडे येऊन त्यांनी मशीन खरेदी केलेलं आहे. तर हे मशीन कशा कशासाठी चालतं, आज पाटील साहेबांनी तर अगोदर पूर्णपणे त्याचा यूट्यूबवर अभ्यास, भरपूर व्हिडिओ बघून कशा पद्धतीने चालतं ते सांगणार आहे. तर हे मशीन अडीच एच पीचं बळीराजाचं आहे मित्रांनो, आणि त्याची माहिती तर आपण सांगू, पण त्यांची मुलाखत घेऊ. नमस्कार साहेब.
नमस्कार.
तर तुमचं सातारामध्ये आपल्या त्रिमूर्ती कृषी यंत्रमध्ये हार्दिक अभिनंदन, तुम्ही मशीन आपल्याकडून खरेदी केल्याबद्दल. तर तुमचं नाव सांगा, म्हणजे पूर्णपणे आपण तुमचं सगळ्यांचे नावं घेऊ.
माझं नाव तानाजी शंकर पाटील, गाव सुपणे.
हा हा स्वप्ने. मशीन कुठं बघितलेलं तुम्ही?
मशीन आम्ही युट्यूबवरतीच बघितलेलं पहिल्यांदा पहिल्यांदा.
युट्यूबवरच बघितलेलं. बरं, आता हे मशीन कशाला चालवायचंय, किती म्हणजे माणसं आता मजूर मिळत नाहीत.
तिथून मग मजूर, हो मजूर.
हा
आता आमचे अडसायला लागण आहे, त्यासाठी आम्हाला लागवड मुजवण्यासाठी मशीन आम्ही खरेदी केलेली.
हा आडसाली लाग हा आता तुमची ही आडसाली लागव लागवडसाठी म्हणजे लागण के म्हणजे हे करण्यासाठी भर लावण्यासाठी घेतलेला आहे का?
ब बर बर भर लावण्यासाठी
बरं, खत
भर लावून आम्ही नंतर भात पीक, भात म्हणा, पुन्हा हरभरा पीक यातील ही पास पास आहे का नाही ती आम्ही
हा
कोळपणी म्हणून.
कोळपणीला याला वापरायसाठी आम्ही पण घेतलेला जास्त करून.
हा घेतलेला आहे.
हा
म्हणजे तुमचं दोन्ही दोन तीन कामं बी करू
हो, दोन
हो, दोन तीन काम
शकता. आता हे तुम्ही ग्रुपनं घेतलंय का आपलं?
तीन काय आम्ही आम्ही हा आम्ही चौघा जण आम्ही ग्रुपमध्ये घेतलंय.
ग्रुप न घेतलं.
हा
हा, सर्व आम्ही शेतकरीच आहे.
हा
आमची वेगवेगळ्या पद्धती शेती राहते.
हा
काय आम्ही थोडं तरकारी पण करतो त्यात.
तरकारीला बी मशीन
तरकारीला भर लावायसाठी
हो, मग आम्ही भर लावायसाठी टोमॅटोला याला आम्ही ते वापर करणार आहे.
हा तर तर पाटील साहेब, हे हे मशीन छोट्या शेतकऱ्यासाठी वरदान ठरलेलं आहे. कारण का एवढ्या कमी किमतीमध्ये, आता काय आहे किंमत सत्तावीस हजार रुपये ही जी किंमत आहे, तर चोवीस हजार रुपये तुम्हाला डिस्काउंट करून दिलेला आहे.
दिल्ली
आणि हे मशीन एकदम असं दणकट बी दिलेलं आहे. असं तुम्ही बघितलं तर मशीन दणकट आहे. त्याचे जे अटॅचमेंट आपण तीन त्याच्याबरोबर फ्रीमध्ये दिलेले तुम्हाला.
हो.
आणि ह्याला चेन आहे, गिअरबॉक्स आहे, टायर स्लिप होत नाही, पंक्चर व्हायचा विषय नाही, आणि चेनचा मेंटेनन्स कुठं बी होऊ शकतो, असं हे मशीन आहे. तर मित्रांनो, हे मशीन एका एकरात दोन लिटर दोनशे रुपयाच्या काम, दोनशे रुपयाच्या पेट्रोलमध्ये हे पूर्णपणे काम होतं. आता एकराला साधारण खर्च किती येतो असा जर मजूर लावून करायचं म्हटलं तर?
आता आता मजुराची म्हणजे काय झालं, हजेरी पण लोक वाढवायला लागलेत.
हा
आता बाय माणूस म्हटलं तर अडीचशे तीनशे रुपये हा बांगलनाला म्हणायला लागलाय.
हा
आणि त्या ह्याने जर ही करायचं तर एक एक बांगलन करायला म्हटलं तर एक दहा ते पंधरा बायका लागतात सरासरी.
दहा ते पंधरा हा
तीन ते चार हजार.
तर नाही म्हणजे तीन ते साडेतीन हजार रुपये खर्च येतोयच.
तीन ते साडेतीन हजार रुपये. आता हे जर मशीन केलं तर एका दिवसात दोन एकर तर करा.
हा खर्च हो, एकर आम्ही कसं पण सहज सहजमध्ये काढतोच आम्ही ते.
सहज सहज आम्ही काढू शकतो.
असं आहे, सहज काढतो.
सहज काढणार दोन एकर म्हणजे तीन हजार रुपये आपले सरासरी एक आपण तीन हजार रुपये धरलं, एका दिवसाचं सहा हजार रुपयाचं काम आणि पेट्रोल लागणार ह्याला चारशे रुपयाचं.
हां, हो, चारशे रुपये.
चारशे रुपयाच्या कामामध्ये आता तुमचं जर ही मशीन चार दिवस कंटिन्यू चालवलं सगळ्यांनी एकर एकर दोन दोन एकर तरी पैसे भेटणार आहे.
हो, बरोबर.
तर आता हे महाराष्ट्रातले आपले शेतकरी मित्र नेहमी व्हिडिओ बघत असतात, तुम्ही काय मेसेज देऊ शकता?
हे छोट्या शेतकऱ्यांसाठी एक नंबरचं, हे छोट्या शेतकऱ्यांसाठी एक नंबर वरदान असं हे यंत्र आहे.
थांबा एक.
याच्यामुळं भांगलणाची बरीच बचत होते, लागवड जागच्या जागी मोजवला जातो आणि उत्पन्नात ह्याच्यामुळं वाढ होणार आहे. तर शेतकऱ्यांनी याचा जरूर वापर करावा, असं समूहानं घ्यावं एकट्याला हा हा एकत्र करून घेतलं तरी ते फायद्याचं आहे.
हा, समोर एकत्र करून घेतलं तरी बरं. आता तुमचं नाव सांगा, तुमचं नाव सांगितलं नाही.
माझं नाव नितीन पाटील, मी पण सुपण्याचाच आहे, एक साधा शेतकरी आहे. या यूट्यूबवर हे व्हिडिओ बघून बघून आम्ही तुमचा ॲड्रेस काढून इथं आलेलो आहे. पण तुम्ही आम्हाला चांगली सर्व्हिस दिली याबद्दल तुमचे धन्यवाद.
धन्यवाद साहेब. बरं साहेब, तुमचं नाव सांगा.
माझं नाव दीपक पाटील.
हा
मी पण युट्यूबवर व्हिडिओ बघतोच.
हा
माझी पण शेती आहे, माझा पण व्यवसाय दुकान आहे, शेती माझी आहे.
हा
मी आता पाच कोटी सर्व्हिस सोडून अं, रोपाची लागण केलं, दोन आळवणी आता जस्ट झाले ते. आता मला लागवड डोस सोडायचा नाही, त्यासाठी मला आता गरज होती.
बरोबर.
आम्ही चौघजण मित्र बोलत बोलत विषय निघाला असल्यामुळे घेऊया.
निघाला ना आपलं डायरेक्ट सातारा कराडवरून गाडी काढून डायरेक्ट खरेदी करायची.
मला गाडी काढली, दुक- दुकान बंद केलं, तिकडे तुमच्या दुकानात आलो, व्हिजिट घेतली आणि घेतो आणि घेऊनच जातो.
खरेदी.
बरं, आता हे त्रिमूर्ती कृषी यंत्र आहे, आपल्याकडे काय काय मशीन तुम्ही बघितलेत? म्हणजे आपल्याकडे हीच गोष्ट नाही, किती प्रकारच्या
हो, भरपूर भरपूर
आपल्याकडे भरपूर आहेत, कटर आहेत, पॉवर विडर आहेत, रोटर आहेत,
ते रोटर वगैरे तुमच्याकडे
भरपूर प्रमाणात स्पेअर
हो.
भरपूर प्रकार आहेत. हो,
पार्ट तुम्हाला वाटतंय का? म्हणजे स्पेअर पार्ट इथं मिळते, सर्व्हिस मिळेल?
सगळं सगळं मिळतील, A to
सर्व मिळेल,
हा
Z, A to Z सगळ्या वस्तू इथं मिळतील.
सर्व काही मिळेल.
हा
मेंटेनन्स सगळा निघून जाईल इथं घेऊन.
तर मित्रांनो, आपलं हे त्रिमूर्ती कृषी यंत्र सातारामध्ये आहे. तुम्हाला जवळ सातारा, सांगली, कोल्हापूर, पुणे जवळपास तुम्ही असाल तर इथं विजिट करून नवीन नवीन मशीन तुम्ही बघू शकता. आणि महाराष्ट्रात हे मशीन तुम्हाला जर पाहिजे असेल तर दोन हजार रुपये बुकिंग करून तुम्हाला तालुक्याच्या जिल्ह्याच्या ठिकाणी हे मशीन उपलब्ध करून देणार आहे. तिथं आल्यानंतर पेमेंट जाग्यावर तिथं द्यायचं आहे, फक्त अगोदर दोन हजार रुपये देऊन बुकिंग करायचं आहे आणि जिथं ट्रान्सपोर्टला मशीन आल्यानंतर तुम्हाला हे मशीन तिथं मिळणार आहे आणि नंतर पेमेंट भरायचं आहे. विश्वासाचं ठिकाण आहे आपलं त्रिमूर्ती कृषी यंत्र, त्यामुळे तुम्ही मशीन खरेदी करा बिनधास्त, काही अडचण नाही. इंजनला आपण मित्रांनो ह्याला एक वर्ष वॉरंटी देतो, काही प्रॉब्लेम आला आणि जर तुम्ही लांबून असाल आणि काय प्रॉब्लेम झाला तर ही टू व्हीलरचा बी मेकॅनिकल ह्याला दुरुस्त करू शकतो. फक्त तास एका एकराला दोनशे रुपये खर्च येतो, पण तुमचं चार ते पाच हजार रुपये बचत करणारं हे बारकं मशीन आहे. हे सोयाबीन अंतर्गत मशागती बी सा साठी बी चालू शकतं, तुरी अंतर्गत मशागतीसाठी चालतं, ऊसाला तर हे मशीन आपलं ऊस फोडणीला बी चालू शकतं, ऊस फोडायला आणि भर लावायला बी हे मशीन चालू शकतं. आणि सगळं सर्व प्रकारचे ह्या मशीनला तुम्हाला पेरणी बी, साहेब पाटील साहेब याला पेरणी बी जोडू शकता तुम्ही.
हो.
याला फवारणीचं बी जोडू शकता, फक्त वेगळं घ्यायला लागतं. म्हणजे कमीत कमी हे चोवीस हजाराचं मशीन लाखो रुपयाची बचत करणारं मशीन आहे. तुम्ही आता ही अं, तुमचं ऊस फोडला किंवा भांगलण केल्यानंतर फवारणी करायचं म्हणलं, याला वर पंप जोडून तुम्ही ती फवारणी बी करू शकता. पेरायचं असलं तर पेरणी बी तुम्ही करू शकता. जे शेतकरी आपले आता काय झाले, महाराष्ट्रात शेती कमी होत चालली आहे आणि छोटं प्लॉट झाल्यामुळे तिथं ट्रॅक्टर परवडत नाही मित्र शेतकरी मित्रांना, त्यामुळं हे मशीन असं जबरदस्त आहे.
होय.
अं, तर खरेदी करण्यासाठी आपल्या दोन्ही मोबाईल नंबरला, स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरला तुम्ही संपर्क करा आणि असे आधुनिक टेक्नॉलॉजीनं व्हिडिओ आणि नवीन नवीन वस्तू बघण्यासाठी आमच्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा, फॉलो करा आणि जवळच्या मित्राला हे व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्या मित्राला ह्या व्हिडिओचा उपयोग काहीतरी होईल. तर अ, नमस्कार, भेटूया अशाच व्हिडिओमध्ये. पाटील साहेबांचं बी हार्दिक अ- अभिनंदन की त्यांनी आमच्यावर विश्वास ठेवून मशीन खरेदी केलेलं आहे. त्यांनी फोन केल्यानंतर आम्ही त्यांना माहिती बी दिली, पण ते म्हणले की आम्हाला तिथं मशीन पाठवण्यापेक्षा आम्ही भेटायला स्वतः बघ बघायला येतो. तर अ, त्यांनी खरेदी केलेलं आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.